रामकृष्ण हरी. अध्याय 17वा, ओवी क्रमांक 215 ते पूर्ण अध्याय. या अध्यायात माऊलीने तपाचे प्रकार सांगितले. शरीराकडून केले जाणारे तप हे शारीरिक तप असतात. देव, ब्राह्मण, गुरु, ज्ञानी यांचे पूजन करणे, कोणत्याही प्राण्याची हिंसा न करणे, शरीराची शुद्धी करणे, तीर्थयात्रा करणे, आईवडिलांची सेवा करणे, हे सर्व शारीरिक तपामध्ये मोडतात हे माऊली सांगतात. वाचिक तप, आपल्याकडून कोणाचेही मन दुखावले जाणार नाही. वाणीतून सत्य आणि प्रिय व हितकारक असे बोलणे आपल्याकडून सर्वांसाठी निघेल ना, ते वाचिक तप होत. आपल्या मुखातून स्तोत्रांचा, श्लोकांचा, ओव्यांचा, अभंगांचा उच्चार होणे किंबहुना ग्रंथाचं पारायण होणे हे वाचिक तप होय. आपण जे सध्या ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं पारायण करतोय ना, ते सुद्धा वाचिक तपच आहे. त्यानंतर माऊली सांगतात मानसिक तप, राग द्वेषरहित मन होणे, आपल्या मनात नेहमी इतरांच्या हिताचीच इच्छा असणे, कोणाकडेही पाहत असताना वाईट नजरेनं न पाहता, कोणालाही वाईट न बोलता निष्कपट बुद्धीने वर्तन करणे, हे सर्व मानसिक तपाची लक्षणं आहेत. याचबरोबर माऊली सात्विक तपही सांगतात. कायिक, वाचिक, मानसिक हे तीनही तप अत्यंत श्रद्धेने व फळाची अपेक्षा न करता इतरांच्या सुखासाठीच केले जातात, तर हे सर्व तप सात्विक तपच असतात. राजस तपामध्ये माझा सत्कार व्हावा, मला मान मिळावा, माझी पूजा व्हावी, ही लालसा, ही इच्छा मनात ठेवून जे तप केलं जातं ते राजस तप होय. ते तप दंभाने भरलेलं असतं. ते तप अनियमित व अस्थिर स्वरूपाचं असतं. त्यामध्ये धन आणि मान ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात, ते राजस तप होय. तामस तप, आपल्या देहाला अत्यंत पीडा देऊन दुसऱ्याचा नाश करण्याकरिता, दुसऱ्याचे वाईट करण्याकरिता तपश्चर्या करणे, दुसऱ्याचं अहित करण्याकरता आपल्या शरीरालाही त्रास देणे, पण दुसऱ्याच्या दुःखात आपलं सुख मानणे, यासाठी जे तप करतात ना, ते तामस तप होय. यानंतर माऊलीने दानाचेही तीन प्रकार सांगितले. माऊली सांगतात सात्विक दान, राजस दान आणि तामस दान हे तिन्ही प्रकारचे दान असतं. त्यातील पहिलं दान म्हणजे सात्विक दान होय. तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी, पुण्यक्षेत्रात अन्नदानासाठी एखाद्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी भक्तांच्या सोयीसाठी होणाऱ्या वास्तूसाठी जे दान केलं जातं ना, ते दान सात्विक दान असतं. या दानातून आपल्याला पुण्यच पदरात पडतं. परंतु हे दान करत असताना आपण मी हे दान केलंय हा भाव मात्र आपल्या मनात नसावा, हे फार महत्त्वाचं. राजसदानाबद्दल सांगत असताना माऊली सांगतात, जे दान आपल्यावर परत उपकार व्हावा या इच्छेने किंवा माझं नाव मोठं व्हावं या अपेक्षेने जे दान केलं जातं ते दान राजसदान होय. तामसदान अपवित्र ठिकाणी अपवित्र व्यक्तीकडून पूजा अर्चा श्रद्धा न ठेवता फक्त इतरांना त्रास देण्यासाठी जे दान केलं जातं ते तामस दान होय. जसं चोरांना काही दान देणं, वेशेकडे पत्ते खेळण्यासाठी, दारू पिण्यासाठी किंवा एखाद्याचं आयुष्य वाया घालण्यासाठी ज्यांच्याकडून दान दिलं जातं ना, ते तामस दानच होय, हे माऊली या ठिकाणी आवर्जून सांगतात. माऊली सांगतात, कर्म करत असताना श्रद्धा, दान ह्या सर्व गोष्टी करत असताना तुमच्याकडे सात्विक वृत्ती असेल ना, तरच तुमचं ते दान, तरच तुमचं ते तप, तरच तुमची ती श्रद्धा सफळ होते. आणि जो सात्विक वृत्तीने कर्म करतो ना, त्यालाच भगवंताच्या भेटीचा योग येतो, त्यालाच ओम तत्सत या नामाचा अनुभव येतो आणि तोच व्यक्ती परब्रह्म स्वरूपाला पोहोचू शकतो. सात्विक कर्म केल्यानेच तो मोक्षाला प्राप्त होतो, किंबहुना मोक्ष त्याच्या घरी चाकर होऊन राहतो. एवढी ताकद सात्विक वृत्तीमध्ये आहे. म्हणून माऊलींनो, आपण जीवन जगत असताना आपल्याकडून कोणाचंही वाईट होणार नाही ही वृत्ती मनात ठेवून सात्विक वृत्तीनेच आपण जीवन जगावं आणि सात्विकतेनेच आपल्या जीवनाचं कल्याण करून घ्यावं. रामकृष्ण हरी.
माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.